रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. वर्षातील बाराही महिन्यामध्ये शिवरात्री येत असते. त्यापैकी फेब्रुवारी महिन्यामध्ये जी शिवरात्री येते तिला महाशिवरात्र म्हटलं जातं, जी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान शिवांचा विवाह देवी पार्वतीशी झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव व त्यांची पत्नी पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत पाळताना आपण दिवसभर पूजा करू शकतो. महाशिवरात्रीचा हा पवित्र सण भारतासह जगभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा पंचांगानुसार पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार रविवार या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. या दिवशी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये सेवा व उपासना करायच्या आहेत आणि काही उपाय देखील करायचे आहेत. असाच एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्ही अशा काही झाडांना स्पर्श करायचा आहे. या झाडांना तुम्ही स्पर्श केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, अडच अडथळे असतील, दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, या झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे, याविषयी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या फोनवरती येईल आणि तुमच्याकडून एक पण व्हिडिओ मिस होणार नाही. महाशिवरात्रीचा हा सण दोन महत्त्वाच्या कारणामुळे खास आहे. या तिथीला महादेवाने देवी पार्वतीसोबत विवाह केला होता. दुसऱ्या मान्यतेनुसार महादेव महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव प्रथमच प्रकट झाले होते. शिव हे ज्योतिर्लिंगाच्या रूपामध्ये प्रकट झाले होते. शिवरात्रीच्या दिवशी चौसष्ट वेगवेगळ्या ठिकाणांचे शिवलिंगाचे दर्शन झालं. या दिवशी महादेवांची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात अशी देखील मान्यता आहे. देवांचे देव महादेव हे शंकर, महेश, महाकाल, शिव, भोलेनाथ अशा विविध नावांनी पूजले जातात. भोलेनाथ हे नावाप्रमाणे साधे भोळे आहेत. साधे जल अर्पण केले सुद्धा केले तरी सुद्धा ते प्रसन्न होतात. असे असले तरी देखील महाशिवरात्रीला महादेवांची विशेष पूजा केली पाहिजे. महाशिवरात्रीला विधिवत केलेली पूजा ही अनेक पटीने फळ देते. मान्यतेनुसार या दिवशी पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये महादेवांचा साक्षात वास असतो. त्यामुळे या दिवशी केलेल्या पूजेचं विशेष असं फळ मिळत असतं. त्यानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कार्ये उरकून घ्यावीत. महादेवांसमोर व्रताचा संकल्प करावा. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करा. सुरुवातीला सूर्यदेवाला जल अर्घ म्हणून अर्पण करा. या दिवशी तुम्हाला शक्य असल्यास निर्जला व्रत करा किंवा तुम्ही फलाहार घेऊ शकता. हे व्रत करू शकता. अगदी ज्यांना व्रत करणं शक्य नाही त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. तरी देखील व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकतं. महादेवांची पूजा करताना सर्वप्रथम महादेवांना पंचामृताने स्नान घाला. तसेच चंदनाचा टिळक लावत बेलपत्र, भांग आणि धोत्र्याचं फळ फूल अर्पण करा. बेलाची पाने अर्पण करा. या दिवशी महादेवांची विधिवत पूजा करायच्या करण्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सविस्तर अपलोड होणार आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही महादेवांची शुभ मुहूर्तावरती पूजा करू शकता. योग्य त्या मुहूर्तावरती योग्य पद्धतीने पूजा करू शकता. त्यामध्ये डिटेल अशी माहिती दिलेली आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आरती करत असताना आपण देवांना अखेरीचा किंवा मिठाईचा नैवेद्य दाखवू शकतो. त्यानंतर पूजा झाल्यानंतर, सेवा झाल्यानंतर महादेवांचे महाशिवरात्रीला तुम्हाला अशा काही झाडांना स्पर्श करायचा आहे. याविषयीची माहिती आता आपण जाणून घेऊया. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी काही झाडं आहेत ज्याची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आज अशाच पाच झाडांबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. असं म्हणतात की या पाच झाडांची पूजा केली तर श्रीमंत व समृद्ध आयुष्य आपण जगू शकतो. बघा, रोजच्या या धावपळीच्या युगामध्ये आपल्याला रोजच्या या झाडांचे पूजन करणं शक्य होत नाही, परंतु अशा काही विशिष्ट तिथीवरती आपण या झाडांची पूजा, सेवा, उपासना केल्यामुळे आपल्याला त्याचं फळ जे असतं तर ते मिळत असतं. आपल्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होत असतं. महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या पहिल्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे ते म्हणजे धोत्र्याचं झाड. या धोत्र्याच्या झाडाचं फळ किंवा फूल तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. बघा, महादेवांना धोत्र्याची फळ असेल, फूल असेल, बेलाची पानं असेल, भांग असेल अर्पण केलं जातं. असे केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात आणि संपूर्ण पूजेमध्ये धोत्र्याचं फळ किंवा फूल असणं अनिवार्य असतं. हे धोत्र्याचं फळ आणि किंवा फूल तुम्हाला तुमच्या देवघरातील शिवलिंगावरती अर्पण करू शकता किंवा जर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी जवळच असलेल्या महादेवांच्या मंदिरामध्ये जाणं शक्य झालं तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे फळ जे आहे किंवा धोत्र्याचं फूल आहे ते महादेवांना अर्पण करू शकता. महादेवांच्या पूजेमध्ये धोत्र्याच्या फुलाला अत्यंत महत्त्व आहे. हे धोत्र्याचं फूल महादेवांना अर्पण केल्यामुळे तुमची रखडलेली कामे देखील पूर्ण होतात. धोत्र्याचं फूल महादेवांना अर्पण करण्यामागे एक पौराणिक कथा देखील आहे. जसं म्हटलं जातं की समुद्रमंथनाच्या वेळेस काही वस्तू बाहेर आल्या होत्या, त्यावेळेस देव आणि दानवामध्ये यावरून वाद निर्माण झाले होते. काही गोष्टी देवाने वाटून घेतल्या, काही गोष्टी दानवानी वाटून घेतल्या. पण ज्यावेळेस समुद्रमंथनातून हलाहल नावाचं विष बाहेर पडलं त्यावेळेस मात्र देव आणि दैत्य दोघांपैकीही कोणीच घ्यायला तयार नव्हतं, विष प्राशन करण्यासाठी तयार नव्हतं. त्यावेळेस देव आणि दैत्य हे विष घेऊन महादेवांजवळ गेले. महादेवांनी संपूर्ण सृष्टीचं रक्षण करण्यासाठी या विषा विषाचं प्राशन केलं आणि आपल्या घशामध्ये हे विष सामावून ठेवलं. अतिशय विषारी असलेले हे विष प्राशन केल्यामुळे महादेवांना त्याचा त्रास होऊ लागला आणि ते बेशुद्ध पडले. त्यांना शुद्धीत आणण्यासाठी देव आणि दैत्यांनी अनेक प्रयत्न केले. त्यानंतर त्यांच्या माथ्यावरती ज्यावेळेस भांग आणि धोत्र्याचं फूल अर्पण केलं गेलं त्यावेळेस महादेवांना शुद्ध आली. तेव्हापासून महादेवांच्या पिंडीवरती भांग किंवा धोत्र्याचं फळ, फूल हे अर्पण केलं जातं. याशिवाय धोत्र्याचं फूल महादेवांना अर्पण करण्यामागे अजून एक पौराणिक मान्यता आहे. बघा, ही अशी मान्यता आहे की महादेव जे आहे तर ते कैलास पर्वतावरती ध्यान तपश्चर्या करत असतात आणि कैलास पर्वतावरती असलेली थंडी, त्या थंडीमध्ये त्यांना थोडासा उबदारपणा लाभावा यासाठी त्यांना भांग आणि धोत्र्याचं फूल जे आहे तर ते अर्पण केलं जातं. त्यामुळे त्यांना तिथल्या थंडीमध्ये थोड्याशा उबदारपणा मिळतो, म्हणून याचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी या धोत्र्याच्या फुलाच्या फळांच्या झाडाला आपल्याला स्पर्श करून मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे.
ही इच्छा व्यक्त करत असताना महादेवांना ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या, पैशासंबंधीच्या समस्या ज्या काही असतील तर त्या तुमच्या घरामध्ये असतील तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात. तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदायला लागेल. महादेवांची विशेष कृपा तुमच्या घरावरती राहील. या झाडाचं तुम्हाला विशेष पूजन देखील करायचं आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूप ओवाळून घ्यायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या तुमच्यातील कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते अशी देखील मान्यता आहे. त्यानंतरच्या दुसऱ्या झाडाला तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे. ते झाड म्हणजे शमीचं झाड. शमीच्या झाडामध्ये भगवान शिवशंकरांचा वास असतो अशी देखील मान्यता आहे. शमीच्या झाडाखाली भगवान शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून शमीच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र पूजनीय मानलं जातं. या दिवशी तुम्हाला म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये एक चमचा कच्चं दूध टाकायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फूल एक धूप दीप घ्यायचा आहे आणि हे ताट घेऊन तुम्हाला शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यावर या झाडाचं पंचोपचारे पूजन करून घ्यायचं आहे. त्या झाडाला स्पर्श करून तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. धूप ओवाळून घ्यायचा आहे. जो गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा आणला होता तो देखील झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. असं केल्याने तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. महादेवांची विशेष कृपा तुम्हाला प्राप्त होते. बघा, साक्षात महादेवांचा वास असलेल्या शमीच्या झाडाची पूजा केल्याने त्यामध्ये असलेल्या देवी शक्तीचा आपल्याला आशीर्वाद लाभतात आणि आपल्या ती कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. त्यासोबतच शमीच्या झाडाची पाने देखील आपल्याला देवघरातील शिवलिंगाला अर्पण करायची आहेत, कारण की एक शमीचं पान हे दहा बेलपत्रासमान असतं. त्यामुळे जर तुम्हाला शमीचं पान मिळालं तर नक्कीच तुम्ही ती अर्पण करायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये शमीचं झाड हे अत्यंत पवित्र पूजनीय मानलं जातं, कारण भगवान रामाने ज्यावेळेस रावणाचा वध केला होता, वध करून आल्यानंतर सगळ्यात आधी त्यांनी शमीच्या झाडाची पूजा केली होती. दुसऱ्या कथेनुसार ज्यावेळेस पांडव वनवासात गेले त्यावेळेस त्यांनी त्यांचे शस्त्र देखील शमीच्या झाडामागे लपवून ठेवली होती. श म्हणूनच शमीच्या झाडाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. शमीचं झाड हे अत्यंत पूजनीय मानलं गेलं आहे. शमीच्या झाडाची पूजा केल्याने मोक्षप्राप्ती मिळते आणि जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते अशी देखील मान्यता आहे. शमीचं झाड हे वाईट शक्तीविरुद्ध एक ढालीसारखं काम करतं, म्हणून जर शक्य असेल तर शमीचं एखादं छोटंसं रोपटं आपल्या घराच्या अंगणामध्ये असावं. शमीच्या झाडाची पानं ही नकारात्मक शक्ती खेचून घेतात आणि घर आणि घरातील सर्व व्यक्तींचे संरक्षण करतात. शमीच्या झाडाची पूजा केल्याने संतती प्राप्ती होते.
त्यामुळे या स्त्रियांना बऱ्याच वर्षापासून मूलबाळ होत नाही, त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शमीच्या झाडाचे पूजन केल्यामुळे त्यांना मूलबाळ होऊ शकतं, संतती प्राप्ती होते. यासोबतच शमीच्या झाडाची पूजा केल्याने चांगलं आरोग्य लाभतं, त्यासोबतच धन धान्य समृद्धी सुख कशाचीही कमतरता राहत नाही. शमीच्या झाडाला अर्पण केलेलं पाणी, त्यामुळे पाणी अर्पण केल्यामुळे तुम्हाला चांगलं आरोग्य लाभतं, तुमच्या सर्व शारीरिक व्याधी संपूर्णपणे नष्ट होतात. आर्थिक भरभराटीसाठी घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी शमीच्या झाडाला तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे. जितकं महत्त्व तुळशीच्या पूजनाला आहे तितकंच महत्त्व शमीच्या झाडाच्या पूजनाला देखील आहे. त्यामुळे रोज शक्य असेल तर किमान महाशिवरात्रीच्या दिवशी तरी तुम्हाला शमीच्या झाडाचं विशेष पूजन करून देवी लक्ष्मीची सुद्धा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्राचं किती महत्त्व आहे हे वेगळं सांगायला नको. हिंदू धर्मामध्ये बेलाचं झाड हे एक आवश्यक आणि दैवी झाड मानलं जातं. विशेषतः भगवान शिवशंकरांना बेलाचं झाड हे अतिशय प्रिय आहे. बघा, बेलाचं पान म्हणजे त्रिफळा पान, ज्यामध्ये भगवान शिव, ब्रह्मा आणि विष्णू यांचा वास असतो अशी देखील मान्यता आहे. बेलपान जे आहे तर ते ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या तीन डोळ्यांचे सूचित करतात. हे तीन डोळे म्हणजे बुद्धी, ज्ञान आणि निर्णय क्षमता अशी ही मान्यता आहे. शिव महापुराणामध्ये बेलाच्या झाडाचं पूजेचं विशेष महत्त्व सांगितलं जातं. बेलाच्या झाडाचं पूजन फक्त मानवच नाही तर देवी देवता देखील करतात. इतकंच महत्त्व बेलाच्या झाडाला आहे. पुराणानुसार जो कोणी भक्तिभावाने बेलपत्र महादेवांना अर्पण करतो त्यांची सर्व संकटे दुःख महादेव दूर करतात. बेलाचं पान हे महादेवांची ऊर्जा आपल्याकडे आकर्षित करत असतं. त्यामुळेच तुम्हाला नोकरी व्यवसायासाठी काही समस्या असतील म्हणजे नोकरी प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर बेलाच्या झाडाची पूजा केल्याने तुम्हाला नोकरी प्राप्तीचे योग जुळून येत असतात. अकाली मृत्यूपासून सुद्धा आपलं संरक्षण होत असतं. यासाठी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाचं सुद्धा पूजन करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाचं पूजन करत असताना थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा अखंड घ्यायच्या आहेत. अखंड अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत, बेलाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा एक प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये दोन वाती असाव्यात. हा दिवा जो आहे तर तो बेलाच्या झाडाला तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. त्यानंतर बेलाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. त्यानंतरचे जे पवित्र झाड येतं तर ते म्हणजे औदुंबराचं झाड अर्थात उंबराचं झाड. या उंबराच्या झाडाचा आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी विशेष पूजन करायचं आहे. औदुंबराचे झाड हे दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. हिरण्यकशिपीच्या ज्यावेळेस नरसिंह अवतारामध्ये श्रीहरी विष्णूंनी वध केला होता त्यावेळेस त्यांच्या नखाची आग जी आहे तर ती उंबराच्या झाडाच्या पानाच्या रसामुळे शांत झाली होती. म्हणूनच उंबराच्या झाडाचं जो कोणी पूजन करतो त्याला श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. त्यांच्या घरामध्ये असलेले दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, सदैव नांदायला सुरुवात होते. या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे आणि जो कोणी नित्यनियमाने या झाडाचे पूजन करतो त्याच्या कुंडलीतील शुक्रग्रह हा मजबूत होतो. शुक्रग्रह म्हटलं की धनसंपत्तीशी त्याचा संबंध येतो आणि या झाडाचे नियमित पूजन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. जर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य असेल, पैशाच्या समस्या राहत असतील तर तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी नियमितपणे औदुंबर झाडाचं पूजन करावं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेल्या सर्व आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतात अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाचं विशेष पूजन करायचं आहे. उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या देखील होम हवनामध्ये वापरल्या जातात. इतकंच महत्त्व उंबराच्या झाडाला देखील आहे. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत एक एक उंबराची काडी जी आहे ती यज्ञ हवन कुंडामध्ये अर्पण केल्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख आणि दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन ऐश्वर प्राप्ती होते. त्यामुळे शक्य असल्यास महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला उंबराच्या झाडाला स्पर्श आवर्जून करायचा आहे. उंबराच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. असं केल्याने दत्तगुरूंची विशेष कृपा आपल्यावरती होते आणि धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. आपल्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. या उपायामुळे त्या तुमच्या महाशिवरात्रीच्या दिवशी उंबराच्या झाडाला स्पर्श करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या विवाहाविषयी काही समस्या असतील, विवाह योग जुळून येत नसेल किंवा तुमच्या प्रॉपर्टीचे वाद सुरू असतील, कोर्ट कचेरीमध्ये काही मॅटर असतील तर अशा वेळेस उंबराच्या झाडाचे नित्यपूजन केल्यामुळे सुद्धा तुमच्या विवाहाचे योग जुळून येतात. त्यासोबतच प्रॉपर्टी संबंधित जे काही समस्या असतील त्या देखील दूर होऊ शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी उंबराच्या झाडाखाली थोडीशी माती आपल्या घरी आणायची आहे. ती माती जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये तुम्हाला दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर किंवा स्वामींच्या मूर्तीजवळ ठेवायची आहे. यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यातील असलेल्या अडचणी अडथळे संपूर्णपणे नष्ट होतात. आता यानंतरचे जे झाड आहे तर ते तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी ज्याचं पूजन करायचं आहे त्या झाडाला स्पर्श करायचा आहे तर ते झाड म्हणजे पिंपळाचे झाड. या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. ते झाड म्हणजे पिंपळाचं झाड. बघा, श्रीकृष्णाने देखील भगवद्गीतेमध्ये सांगितलं होतं की पिंपळाचं झाड हे त्यांचं स्वरूप आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट करायचं असेल तर घरामध्ये लक्ष्मी स सदैव नांदावी, स्थिर राहावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. म्हणून आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णू सोबतच देवी लक्ष्मी देखील आपल्या उपायामुळे तुमच्यावरती प्रसन्न होत असते.
सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होईल. ब्रह्मपुराणाच्या एकशे आठ व अठराव्या अध्यायामध्ये असं सांगितलेलं आहे की जो कोणी पिंपळाच्या झाडाचं नियमित पूजन करतो किंवा शनिवारी करेल, पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करेल, त्याच्यावरती शनिदेवांची अवकृपा कधीही होणार नाही. स्वतः शनिदेवानं असं वरदान भक्तांना दिलं होतं. जो कोणी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल त्यांच्यावरती माझी कृपा सदैव राहील, त्यांच्या सर्व दोषापासून मुक्तता होईल. म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. हिंदू धर्मामध्ये पिंपळाचं झाड हे अत्यंत पवित्र पूजनीय मानलं जातं. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी विष्णूंचा वास आहे आणि त्यानंतर देठामध्ये केशव, फांद्यामध्ये नारायण, पानामध्ये हरीचा वास आहे अशी मान्यता आहे आणि फळामध्ये सर्व देवी देवता वास करतात. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे, पिंपळाच्या झाडाचे विशेष पूजन करायचं आहे. यासोबतच प्रखर पितृदोष आणि जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ततेसाठी पिंपळाच्या झाडाचे पूजन करावं. याशिवाय पापकर्मापासून सुद्धा पिंपळाच्या झाडाच्या पूजनाने मुक्ती मिळते आणि देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते, कारण की देवी लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय श्रीहरी विष्णूंची सेवा आहे. त्यांचा निवास असलेल्या या पिंपळाच्या झाडाचे पूजन केल्यामुळे देवी लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती राहते. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा प्रज्वलित केल्याने तुम्हाला शनिदोषापासून मुक्ती मिळते. त्यासोबतच कठीणातील कठीण इच्छापूर्ती देखील होते, शत्रूचाही नाश होतो अशी देखील मान्यता आहे. या झाडाचे नियमित पूजन केल्याने कालसर्पदोष, त्यासोबतच पितृदोष, ग्रहदोष असतील तर ते देखील शांत होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं घर अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे, देवपूजा करायची आहे, महादेवांची विशेष पूजा सेवा करून झाल्यानंतर मग आपल्याला पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासाठी आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. त्यामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे, कलशामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडेसे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. आपल्यासोबत घेऊन तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा, फूल, धूप, दीप ओवाळून घ्यायचा आहे. हा दिवा तिथेच प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या अकरा प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर या झाडाला स्पर्श करून तुमची जी काही इच्छा आहे तर ते मनोमन व्यक्त करायचे आहे. इच्छापूर्तीसाठी भगवान श्रीहरी विष्णूकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण जे पाणी अर्पण केलेलं आहे तर त्यातलं थोडंसं पाणी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि या उपायामुळे भगवान श्रीहरी विष्णूसोबत देवी लक्ष्मीचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. घरामध्ये जर पैशासंबंधित काही जर समस्या असतील तर त्या पूर्णपणे नष्ट होतात. घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होतं आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर बघा, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या झाडांना तुम्हाला स्पर्श करण्याची किंवा पूजन करण्याची गरज नाही. तुम्हाला जे झाड मिळेल, ज्या झाडाचं पूजन तुम्हाला करता येईल त्या झाडाचं पूजन तुम्हाला अवश्य करायचं आहे. कोणत्याही एका झाडाचं पूजन केलं तरी देखील चालेल. जर तुम्हाला पाचही झाडाचं पूजन करता आलं तरीसुद्धा उत्तमच राहील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.